Audio Jungle. Audio Jungle.
स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांची धडक कारवाई. गांजाची लागवड करणारा आरोपी जेरबंद. 150 किलो वजनाची गांजाची झाडे जप्त. आरोपी अजय नारायण चव्हाण राहणार असे आरोपीचे नाव असून तब्बल 15,02,000 रुपयांचा गांजा स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने कारवाई करून मुद्देमाल जप्त केला आहे. ड्रग्ज फ्री इंडिया संकल्पनेतून जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे यांनी विक्री तस्करीसाठी लागवड उत्पादन करणाऱ्या इसमांच्या बाबत माहिती काढून कारवाई करण्याबाबत आदेश केले असून स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांच्याकडील पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांचे अंमली पदार्थ कारवाईसाठी विशेष पथक स्थापन करण्यात आलेले आहे. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेकडे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत व पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांच्या पथकातील पोलीस कॉन्स्टेबल अभिजित माळकर व संकेत कानडे यांना बातमीदारांकडून अजय चव्हाण यांनी शेतामध्ये गांजाची झाडे लागवड केली आहे अशी माहिती मिळाली असून या पथकाने कारवाई केली व 150 किलो वजनाची 15 लाख रुपयांची गांजाची झाडे जप्त केली आहेत.
Audio Jungle.